माझ्या उर्मिलेच्या नाटकात पत्ता सुद्धा नाहीये.
या नाटकात काम करायचं नसेल तर काय येतात तेच कळत नाही.
ए लक्ष्मण, ये मोहब्बत का मसला ना हरडा होता है.
कुठून आणायचं माझा प्रोटॅगॉनिस्ट मी आता? अरे येड्यांनो, तुम्ही तर बोलत काय बसलायत? गाईज, राम भाग गया.
अय्यो भाग गया.
पळाला.
ए लक्ष्मण, चल लवकर, तुझ्या मोठा भाऊ येतो, चल शोधून येऊ त्याला. चल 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 लवकर.
आया आया, चलो चलो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठातील ललित केंद्राच्या अंगणमंचावरील रामलीलाशी संबंधित नाटकाचे सादरीकरण आणि आक्षेपार्ह संवादामुळे सध्या हा वादाचा विषय बनला आहे. ललित कला केंद्रातील काही विद्यार्थ्यांनी श्रीराम आणि सीता यांच्या पात्रांच्या तोंडी शिव्या असणारा आक्षेपार्ह संवाद वापरल्याने ABVP सध्या आक्रमक भूमिकेत आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा नेमका प्रकार काय आहे हे तपासून घेण्यासाठी ABVPने केलेल्या ट्विटविषयी आपण बोलूयात. ABVPनं त्यांच्या ट्विटमध्ये असं म्हटलंय की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित केंद्र या विभागाकडून सादर केलेल्या नाटकामध्ये प्रभू श्रीराम व सीतामाता यांची भूमिका विदूषकप्रमाणे दाखवण्यात आली. त्याबरोबर प्रभू श्रीराम यांना राखी सावंत व देवी देवतांच्या पात्रांच्या मुखातून शिव्या व आक्षेपार्ह भाषा वापरण्यात आली. ABVP पुणे महानगरच्या कार्यकर्त्यांनी हे आक्षेपार्ह नाटक बंद केले असून हिंदू देवी देवताबद्दल अशा प्रकारची भाषा मुळीच खपवून घेतली जाणार नाही व संबंधित दोषी विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी भूमिका आता ABVP पुणेकडून मांडण्यात येत आहे. पण या घटनेनंतर आता सोशल मीडियावरती देखील तुफान चर्चा सुरू झाल्या आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकारांनी याविषयी नाराजीही व्यक्त केली आहे. तर प्रसिद्ध अभिनेते kiran mane, जे की आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत, त्यांनीही फेसबुकवरती एक पोस्ट करत आपला विरोध दर्शवला आहे. एकूणच या प्रकारानंतर पुणे विद्यापीठात वातावरण जरासं गरम झालेलं आहे. पण अशा नाटकांवरती कारवाई करण्याची मागणीही होत आहे. तर दुसऱ्या बाजूला विद्यापीठात ABVP आणि बाहेरच्या काही लोकांनी विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचाही आरोप केला जातोय. अशी नाटके सादर करण्याबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.